सहाव्या दिवशी आपल्याला एक गोष्ट शिकायला भेटली. आपण वर्कआउट करत असताना जागा कुठली आहे, कुठं आहे हे महत्त्वाचं नाही आहे, तर जागा जिथे आहे तिथे भेटेल तिथं वर्कआउट स्टार्ट करा. कारण तुम्ही जागेचा एक्सक्यूज करून तुम्ही वर्कआउट थांबवू नका. आणि आज तुम्हाला जागा चांगली नाही भेटली त्यामुळे तुम्ही वर्कआउट नाही करणार हे तुम्ही मनामध्ये आणू नका. जिथे तुम्हाला जागा भेटेल तुमच्या वर्कआउटपुरती तुम्ही तिथे चालवा. कारण आपला बॉडी हे जागा बघून बनत नाही, तर आपल्या मेहनतीवर बॉडी बनते. तर त्यासाठी मेहनत करणं हे महत्त्वाचं आहे. तर चला, या ठिकाणी आज आपण चांगली एक सबक भेटलेली आहे आपल्याला की जागा न बघता वर्कआउट करायचं. हाय गाईज, तर आज आहे आपला नाईन्टी डेज चॅलेंजचा सहावा दिवस आणि या सहाव्या दिवशी आपण बीच प्लस रस्त्याचा उपयोग करून रनिंग करणार आहोत पंचवीस मिनिट. आणि हे पंचवीस मिनिटं रनिंग जे आहे ते खूप मजेदार. आज आपण रस्त्याचा सुद्धा अनुभव घेणार आहे. चला गाईज, तर भेटू आपण रनिंगच्या शेवटी. जसं की तुम्ही तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आपण केलेलो आहे आता वॉर्मअप. वॉर्मअप करून आता करतो आपण रनिंग. तर तुम्हाला वॉर्मअपचा पण व्हिडिओ दाखवत जाईल, काय व्हिडिओ स्किप नका करू, नक्की बघा, काहीतरी शिकण्यासारखंच आहे तुमचं.
आज आपण रस्त्यावर पळतोय आणि तुम्ही सुद्धा रस्त्यावर पळत असताना गाड्या बघून पळावे आणि व्यवस्थित सुरक्षित आणि पळावे असे सांग.
हाय गाईज, तर आपण पंचवीस मिनटं रनिंग पूर्ण केलेली आहे आणि आता आपण करणार आहोत चांगला रनिंग केल्यानंतरचा वॉर्मअप, त्यानंतर स्ट्रेचिंग आणि सपाटे. सपाटेमुळे तर आपल्या एक फिजिकसाठी बेस्ट एक्सरसाइज आहे. ओव्हरऑल त्यामध्ये सगळेच येतं, bicep, tricep, chest, back, leg, पूर्ण बॉडी आपली त्यामध्ये रिकवर होत जाते. तर असे आपण पंधरा पंधराचे तीन सेट घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, चला गाईस, भेटूया पुढे व्हिडिओमध्ये. या ठिकाणी करणार आहोत, तुम्ही बघू शकता मस्त वातावरण आहे आणि आपण या ठिकाणी वॉर्मअप स्टार्ट करणार आहोत. तर चला गाईस, वॉर्मअप सुरू करूया.
आता करतोय गाईज आपण वॉर्मअप स्टार्ट आणि आपण केले पुढे हायनी. त्यानंतर आपण करणार आहोत जम्पिंग. जम्पिंग झाल्यानंतर स्टेप, क्रॉस जम्प. त्यानंतर परत आपण आपले स्टेप वाढण्यासाठी जे एक्सरसाइज करतो वॉर्मअपमध्ये, सगळ्यात बेसिक एक्सरसाइज म्हणजे फ्रंट लेग रेजेस वगैरे, साईड साईड जम्प, उपर ताली. आणि नंतर आपण करतोय आता स्ट्रेचिंग स्टार्ट. स्ट्रेचिंगमध्ये आपण पूर्ण बॉडीचा एक्सरसाइज करून घेतोय, जेणेकरून आपल्या बॉडीमध्ये कुठले सांधे वगैरे त्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जर कमी असेल तर ते कॅल्शियमचं प्रमाण भरून येईल, यासाठी पूर्णपणे आपण स्ट्रेचिंग करून घेतोय. व खांदे, गुडघे, कंबर, पाठ हे आपल्याला व पेन जे होतात ते पेन कमी होण्यासाठी याची एक्सरसाइज करावं असतं करून त्यानंतर मी करतो कमरेची एक्सरसाइज, नंतर गुडघ्याची व्यवस्थितपणे गुडघे रोटेट करून घेतो, कारण आपल्याला पेन नाही व्हायला पाहिजे. नंतर पायाचे आपले काही घोटे असतात, त्याला एडी असं पण म्हणतात. एडीचं पूर्ण एक्सरसाइज करून घेऊन त्याला स्ट्रेच करून नंतर आपण करणार आहोत कमरेसाठी. हे खूप महत्त्वाचं आहे. कमरेचा वर्कआउट केल्यामुळे ना आपल्याला पुढे चालून आपले कंबरदुखी किंवा आजारपण येणे हे बहुतांश सगळ्यात जास्त प्रमाण असतं वयस्कर लोकांना की कमरेचा प्रॉब्लेम होतो, कंबर दुखतात, गुडघे दुखतात. तर ते प्रॉब्लेम आपल्याला येऊ नये म्हणून आपण एक्सरसाइज करतो. आणि आता करतोय आपण एक बेसिक फिटनेस एक्सरसाइज. म्हणजे कसं आपल्या शरीरावर पूर्ण जे काय आपण पॉवर म्हणतो किंवा आपल्या स्टॅमिना असतो, जेही मी एक्सरसाइज करतो ही एक्सरसाइज तुम्ही केल्याने तुमचासुद्धा वाढेल आणि तुम्हाला फरक जाणवेल. आणि आता बघणार आहोत आपण आजच्या बॉडीची कंडिशन. ही आहे आपल्या आजच्या बॉडीची कंडिशन.
हाय गाईज, तर आज आहे आपला नाईन्टी डे चॅलेंजचा दिवस, हा सहावा दिवस. आणि या सहाव्या दिवशी आपल्याला एक गोष्ट शिकायला भेटली. आपण वर्कआउट करत असताना जागा कुठली आहे, कुठं आहे हे महत्त्वाचं नाही आहे, तर जागा जिथे आहे तिथे भेटेल तिथे वर्कआउट स्टार्ट करा. कारण तुम्ही जागेचा एक्सक्यूज करून तुम्ही वर्कआउट थांबवू नका. आणि आज तुम्हाला जागा चांगली नाही भेटली त्यामुळे तुम्ही वर्कआउट नाही करणार हे तुम्ही मनामध्ये आणू नका. जिथे तुम्हाला जागा भेटेल तुमच्या वर्कआउटपुरती तुम्ही तिथे चालवा. कारण आपला बॉडी हे जागा बघून बनत नाही, तर आपल्या मेहनतीवर बॉडी बनते. तर त्यासाठी मेहनत करणं हे महत्त्वाचं आहे. तर चला, या ठिकाणी आज आपण चांगली एक सबक भेटलेली आहे आपल्याला की जागा न बघता वर्कआउट करायचं. कारण बीचला पाय घुसतात मधात, जंप वगैरे करता येत नाही. त्यामुळे आपल्याला बीच बीचला वर्कआउट न करता आपण इथे गार्डनमध्ये या ठिकाणी वर्कआउट केलेलं आहे. बघू शकता हे गार्डन तुम्ही, या ठिकाणी वर्कआउट केलेलं आहे. म्हणून आजचं एक नंबर बेस्ट वर्कआउट झालेला आहे. आणि तुम्हीसुद्धा करा. आणि तुम्ही चालू केले नसाल तर आता तुम्ही चालू करा. आज करू उद्या करू मरण्या म्हणण्यामध्ये दिवस निघून जातात आणि आपण हाय त्याच ठिकाणी राहतो. त्यासाठी वेळ वाया न घालवता तुम्ही आजच वर्कआउट चालू करा. आणि हो, मला माहिती आहे एकदमच तुम्हाला जास्त नाही होणार, तुम्हाला वर्कआउट रनिंग हे जास्त नाही होणार, पण एक दिवस नक्की होणार हे मला माहिती आहे. तुम्ही स्टार्ट केलात, आज तुम्ही पाच मिनटं पळा, उद्या सात मिनटं पळा, पुढच्या हप्त्यामध्ये तुम्ही दहा दहा मिनटं पळा, त्याच्यानंतर तुम्ही पुढच्या हप्त्यामध्ये पाच मिनटं वाढवा. असे करून तुम्ही तुमचा डेलीचा एक पंचवीस ते तीस मिनटाचा रनिंगचा स्टॅमिना ठेवा, जेणेकरून तुम्ही फिट राहाल. तुमची बॉडी कोणी कोणी जर बघितलं ना तर चार चौकामध्ये जरी थांबले तुम्ही तर असं वाटलं नाही पाहिजे की आपली ढेरी दिसते, आपण बटन लावायला पाहिजे, आपले बटन टाईट होतात, हे हे मनामध्ये शंका नाही यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आजचा दिवस संपतोय. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी जय हिंद गाईज.